पाकिस्तानने भारतावर केलेल्या भ्याड हल्ल्याच्या विरोधात भारतीय सैन्य दलाने तसे उत्तर देत ऑपरेशन सिंदूर यशस्वीरित्या पार पाडत शत्रू राष्ट्रावर हल्ला करत दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त केले देशाप्रती तथा सैन्याप्रती सन्मानाची भावना वाढवण्यासाठी दिनांक पंचवीस मे रोजी राहुरी शहरामध्ये विजयी तिरंगा रॅली यात्रेचे आयोजन करण्यात आले होते या यात्रेत ऑपरेशन सिंधूरमध्ये प्रत्यक्ष सहभागी झालेले भारतीय वायुसेनेचे योद्धा विंग कमांडर राहुरी तालुक्यातील चिंचोलीचे भूमिपुत्र विवेकानंद अनिल नलगे हे सहभागी झाले होते राहुरी शहरातील खरेदी विक्री संघासमोरून या रॅलीला सुरुवात करण्यात आली नगर मनमाड रोड नवीपेठ पृथ्वी कॉर्नर प्रगती शाळा रोड शुक्लेश्वर चौक शिवाजी चौक नगरपालिका रोड शनी चौक या मार्गे नवी समारोप करण्यात आला याप्रसंगी आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्यासह अनेकांनी मनोगत व्यक्त केले यावेळी विंग कमांडर विवेकानंद नलगे यांनी ऑपरेशन सिंदूर मधील नवीन तरुणांना शौर्य क्षणांची माहिती देत तरुणांना भारतीय सैन्य दलात येण्याचे आवाहन केले प्रसंगी आमदार शिवाजीराव कर्डिले तसेच राहुरी तालुक्यातील सर्व सेवानिवृत्त मेजर सैन्य पूर्व भरतीतील विद्यार्थी महिला व नागरिक उपस्थित होते आमदार शिवाजीराव करडिले यांच्या वतीने विंग कमांडर विवेकानंद नलगे तसेच उपस्थित तालुक्यातील सर्व सेवानिवृत्त सैनिकांचा से यथोचित सन्मान केला। या प्रसंगी आरडगाव तक्षक महाविद्यालयाच्या वतीने ऑपरेशन सिंदूर परनाट्याचे सादरीकरण केले तर मेजर राजेंद्र कडू यांच्या कर्मवीर अकॅडमीचे विद्यार्थिनींनी देशभक्तीपर नृत्य सादरीकरण करून उपस्थितांची मने जिंकले या प्रसंगी या तिरंगा रॅलीत राजकीय सामाजिक शैक्षणिक आर्थिक क्षेत्रातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते सार्वमंथन न्यूज महाराष्ट्र राहुरी अहिल्यानगर आभारी आहे की त्यांनी मला एक स्टेज सेट करून दिलं जिथे मी माझा आवाज पोचू शकतो ऑपरेशन सिंधूरने आपल्याला खूप काही दिले शिकण्यासाठी आणि आपल्याला एक भारत एक गट आहे एक मोठा राष्ट्र आहे याची भावना सगळ्यांमध्ये निर्माण केली त्याबद्दल मी परत खूप खुश आहे बावीस एप्रिलला जेव्हा हे घडलं त्यावेळेस आम्हाला नक्की माहित होत की ह्यावेळेस वेळेस आपण शांत राहणार नाही खूप जी तयारी केली मी आजपर्यंत ती तयारी कुठल्या तरी कामी येणार आहे आणि ते आम्हाला सव्वीसच्या रात्री कळालं की आपण मी एक लढाऊ विमानाचा फायटर पायलट आहे आपल्याला सज्ज व्हायचंय आपल्याला जायचंय सीमेरेषेवरती एकदम गुपितपणे आम्ही हे पार पाडल आणि सीमेरेषेवरती आम्ही गेलो ज्या दिवशी ज्या रात्री तुम्ही आपले जेवण खाऊन उरकून झोपी गेले असणार त्या रात्री मी सज्ज होतो सुमारास रात्रीच्या एक वाजून पाच मिनिटांनी आपण आपल्या मिसाईल्स अक्रॉस द बॉर्डर पाकिस्तानमध्ये आहेत आणि त्यांच्या आतंकवादी संघटनेचे जे केंद्र प्रमुख आहेत त्यांच्या ठिकाणावरती त्या तो हल्ला झालाय आणि तिथे आपण त्यांचे ते आतंकवादी संपवले ही कामगिरी जरी पाकिस्तानी छोटी वाटत असली पण याचा एक संदेश पूर्ण जगभरात गेलाय आपण आता शांत बसणार नाही शांत बसायचाही नाही आणि ते त्यांना सांगून दिलंय त्यामुळे झालं हो काय जगभरामध्ये आपण एक शांतता प्रिय राष्ट्र आहे पण जर आपल्यावरती कोणी बोट उठवलं तर आपण त्याचं उत्तर दिल्याशिवाय हो राहणार नाही हे सांगितलं त्यानंतर सुद्धा आपण सांगितलं की आम्ही फक्त आतंकवाद्यांवर हल्ला केलाय बोरी भाडे जनतेवर नाही तुमच्या मिलिटरीवर सुद्धा नाही तरी त्या शत्रू राष्ट्राने आपल्याला परतवार केला तो वार आपण परत उलटावून लावला आणि मग आपण त्याच्या त्या परतवाराचं चोख उत्तर दिलंय ते आपण मीडियावर ते टी व्ही ते पाहिलंच असणार त्याच्या व्यतिरिक्त भरपूर काही झालं आहे पण प्रोटोकॉलच्या हिशोबाने मी ते सांगत नाहीये पण भारतीय असल्याचा खूप सर्वांना गर्व व्हावा मी माझ्याकडून सुद्धा आव्हान करतो महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि शिवगिरांची पण भूमी आहे हा वारसा घेऊन मी लढायला गेलो मला माहित होत की माझ्या मागे ही सर्व जनता आहे या सर्व जनतेचा आशीर्वाद आहे प्रेम आहे ते जनतेचा आशीर्वाद आणि प्रेम आई वडिलांची पुण्याई ज्या मातीत मी वाढलो त्याची मला जाणीव आहे आणि अशा ह्या पार्श्वभूमी असल्यामुळे मला पुढची कामगिरी करण्यास काहीही रोखत नव्हतं आणि ती कामगिरी आम्ही चोखपणे केली ऑपरेशन सिंधू चे रिझल्ट आले काय सिंदूर संपलेला नाहीये पण तरी आम्ही तत्पर आहोत परत जायला परत तीच कामगिरी अजून पटीने हा मंचावर मी फक्त एकच आव्हान सगळ्यांना देतो आपण ह्या मातीचा खूप ऋण लागतो आपण आपल्या आई वडील आपली पुढची पिढी तर सगळ्यांना माझ्या परीने एकच आव्हान आहे जे जे तुमच्या परीने होत असेल जितकं होत असेल स्वदेशी वापरा स्वदेशी नसेल तर ऍटली चीनी आपले शत्रू राष्ट्र यांच्या बनावटीचे गुड्स वापरू नका तेच बनावटीचे गुड्स त्याचा तो पैसा मिळतो तोच आपल्या विरुद्ध वापरतात आपण असं करू का आपल्या घरामध्ये नाही ना भारत पण आपलंच घर आहे प्लीज जितक होत असेल जर गरज नसेल त्या वस्तूची तर बाहेर राष्ट्राची वस्तू या राष्ट्राच्या वस्तूंच्या घेऊ नका प्लीज सर्व तरुण तरुणींना तरु माझा आव्हान आहे डिफेन्स जॉईन करा खूप भारी फील्ड आहे तुम्हाला संतुष्टी मिळेल तुमचा काम केल्याचं तुमचा अभ्यास तुमचा शिक्षण केल्याचं तुम्हाला संतुष्टी मिळेल आणि तुमच्याकडे पाहण्याचा समाजाचा चेंज होईल तुम्हाला स्वतःचा इतका अभिमान वाटेल तर तुमचा किती वाटेल हे तुम्ही विचार सुद्धा करू शकत नाही त्या अभिमानासाठी त्या देशाच्या रक्षणासाठी तुम्ही डिफेन्स जॉईन करा कुठल्याही क्षेत्रात लढाऊ विमानात असेल तुम्ही आर्मी मध्ये असेल नौदलात असेल कुठल्याही क्षेत्रात जॉईन करा दॅट ज नॉट मीन की तुम्ही ऍडमिनिस्ट्रेटिव्ह क्षेत्रात गेल तर तुमचं काही योगदान कमी होईल त्या क्षेत्रात सुद्धा तुमची गरज आहे चांगले नागरिक व्हा चांगले आपले बंधूंना जे तुम्ही रास्ता ज्याला तुम्ही स्ट्रेंजर्स म्हणतात त्यांना तुम्ही ओळखत नाही त्यांना पण आपुलकीने विचारा एकात्मता आप वाढवा आपण एकमेकांचे शत्रू नाही शत्रू तो बॉर्डरच्या पलीकडे आहे त्याच्यासोबत तुम्ही लढाई करा त्याच्यासोबत तुम्ही तलवारी काढा आपल्या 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 भांडायची गरज नाही आपल्याला बंधू परत एकदा सांगतो आपल्या आपल्या भांडायची कधीच गरज नाही शांततेने सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतात फक्त आपले प्रॉब्लेम आपले घरी घेऊन या जेव्हा तुम्ही बाहेर पडता हीच एक विनंती जय हिंद जय महाराष्ट्र सार्वमंथन न्यूज महाराष्ट्राला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा